शेतकऱ्या इतकं मुक्या प्राण्यावरती प्रेम कोणी करू शकत नाही. मुक्या प्राण्यावरती वेळप्रसंगी आपला जीव धोक्यात घालण्याची क्षमता देखील शेतकरी ठेवून असतो. असाच काहीसा प्रकार देवराष्ट्रे येथे घडलेला आहे, ज्यामध्ये शेळीला वाचवण्यासाठी चक्क या शेतकऱ्याने बिबट्याशी दोन हात केलेले आहे. नेमकं घडलं काय, संपूर्ण थरकाप उडवणारा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच ह्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ग्रामीण भागात शेतकरी जनावरावर कसे जीवापाड प्रेम करतोय याचे मूर्तिमंत उदाहरण समोर आलेलं आहे. देवराष्ट्रेत शनिवारी बिबट्याने चरायला नेलेल्या शेळ्या मेंढ्यांच्या कळपातील शेळीवर मालकासमोरच हल्ला केला. त्यावेळी मालकानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बिबट्याशी दोन हात करीत बिबट्याला जेरीस आणलं आणि शेळीला बिबट्याच्या तावडीतून सोडवले. त्यामध्ये शेळी गंभीररित्या जखमी झाली आहे. भर दिवसा ही घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले. देवराष्ट्रेसह सोनहिरा खोऱ्यातील अनेक गावामध्ये मागील काही महिन्यापासून बिबट्याची दहशत पसरली आहे. शनिवारी देवराष्ट्रातील मेंढपाळ अंकुश होनमाने हे सागरेश्वर अभयारण्याच्या पूर्वेकडील बाजूला मेंढ्या चारायला घेऊन गेले होते. सायंकाळी ते प्रमोद महिंद यांच्या शेताजवळ मेंढ्या चारत होते. यावेळी काही अंतरावरच ऊसाच्या शेतातून बाहेर येऊन बिबट्याने कळपातील एका शेळीवर हल्ला केला. शेळीची मान तोंडात धरून बिबट्याने शेळीला ओढत नेण्याचा प्रयत्न केला. डोळ्यासमोरच बिबट्याने शेळीवर हल्ला केल्याने होनमाने यांना काही वेळ मात्र काय करायचं हे सुचलं नाही. मात्र प्रसंगावधान राखत होनमाने यांनी जोरदार आरडाओरडा करीत रस्त्यावर पडलेल्या दगडांचा बिबट्यावर वर्षाव सुरू केला. काही वेळ बिबट्या देखील गुरगरला, मात्र होनमाने यांच्या प्रयत्नापुढे बिबट्याने अखेर हार मानली आणि शेळीला सोडून बिबट्याने ऊसाच्या शेतात पळ काढला. त्यामध्ये शेळी गंभीररित्या जखमी झाली. चक्क या शेतकऱ्यानं शेळीला वाचवण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता बिबट्याशी दोन हात केल्याने त्या शेळीचा जीव वाचलाय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.